राष्ट्रवादी काँग्रेसनं नागवडे कुटुंबियांना संपर्क केलेला होता, तुम्ही निवडणूक लढा असं सांगितलेलं होतं, त्यांनी निवडणूक का लढले नाही? मग निवडणूकच लढायची होती तर बाळासाहेब थोरात नाही तर तुमच्यासाठी पवारसाहेबांकडून जागा सोडून घेतो जाहीर केलेलं होतं, निवडणुकीसाठी नाही. पण जिथे भारतीय जनता पार्टीचा विद्यमान आमदार आहे ती जागा तुम्ही सोडून घेण्याचं स्वप्न रंगवता, ठीक आहे, त्यांना शुभेच्छा आहेत. मी पराभूत झाल्यानंतर गेल्या 4.5 वर्षात अविश्रांत परिश्रम घेऊन मतदारसंघाची बांधणी मी केलेली आहे. त्याच्यामुळे मी विधानसभेत निवडून येणार याच्याबद्दल मला माझ्या मनात एक टक्काही शंका नाही आहे.
राज्यात येत्या काळात लोकसभा तसेच विधानसभा निवडणुका आहेत. त्या अनुषंगाने आता राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणी देखील सुरू झाली आहे. यातच गेल्या काही दिवसांपूर्वी BRS या पक्षाने देखील राज्यात मोठ्या प्रकारे चाचपणी केली. तसेच नगर जिल्ह्यात देखील BRSला पाठबळ देण्यासाठी पदाधिकारी देखील उतरले. आपल्यासोबत BRSचे पदाधिकारी आहेत Ghanshyam Shelar, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. येणाऱ्या निवडणुकांबाबत कशी त्यांची भूमिका असणार आहे किंवा सध्या पक्षाचं संघटन वगैरे करण्यात काय त्यांची भूमिका वगैरे असणार आहे. अण्णा, येत्या काळात निवडणूक आहे, लोकसभा विधानसभा, तर BRSचं तुम्ही एक इथलं प्रतिनिधित्व करताय, तर कसं पाहता येणाऱ्या निवडणुकांकडे?
नमस्कार. भारत राष्ट्र समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष के चंद्रशेखर राव हे लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये आमची बैठक घेत आहेत. बैठक घेऊन त्यांचं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये निवडणुका करायच्या आणि सगळ्या जागा लढवायच्या अशा प्रकारची त्यांची भूमिका असा परवा त्यांचा निरोप होता. त्या बाबतीत आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन बसून त्या बाबतीतला निर्णय किंवा सगळ्यांची मतं जाणून घ्यावीत. पुढच्या आठवड्यामध्ये बैठक होऊन त्या ठिकाणी आमची सगळ्यांची मतं जाणून घेऊन त्या बाबतीतला अंतिम निर्णय पुढच्या आठवड्यात होईल असं माझं मत आहे.
अण्णा, 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या होत्या, मात्र त्यामध्ये BRSला मोठ्या पराभवाला देखील सामोरं जावं लागलं, सत्ता तिथली गेली. त्यानंतर बऱ्याचशा कालावधीसाठी चंद्रशेखर राव यांचा परत महाराष्ट्राकडे दौरा झाला नाही. मात्र आता त्या निवडणुकीतील पराभवानंतर आता येणारे लोकसभा विधानसभा येतं, तर महाराष्ट्रात कसं पाठबळ देणार, कसं तुम्ही या निवडणुकीकडे पाहता?
मी आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं लवकरच बैठक होऊन त्या बैठकीमध्ये त्याचा निर्णय होईल. तिथल्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या, दुर्दैवानं त्या ठिकाणी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आमचा पक्ष तिथं पराभूत झाल्यानंतर दुर्दैवानं दुसरी घटना घडली की के चंद्रशेखरराव यांचा पक्षाचे आमचे प्रमुख जे आहेत त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांना पायाला मार लागला, त्यांचं ऑपरेशन एक मोठं झालं आणि त्या ऑपरेशनमधून त्याच्यासाठीचा कालखंड गेला. आत्ता ते बसायला लागलेत, बैठकांची सुरुवात त्यांची करायची त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांनी त्यांना परवानगी दिलेली आहे. म्हणून लवकरच ते बैठक घेऊन त्या बैठकीच्या माध्यमातून निश्चितपणानं राज्यात काय भूमिका घ्यायची याचा तातडीनं निर्णय होईल. मधला जो बॅकलॉग झालेला आहे तो बॅकलॉग भरून काढण्याची ताकद के चंद्रशेखर राव आणि भारत राष्ट्र समितीच्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
अण्णा, गेल्या काही दिवसांपासून पाहिलं राज्यामध्ये पक्षफुटीचं कारण चालू आहे. सध्या राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, अनेक कार्यकर्ते जिथं सत्ता आहे त्या बाजूनी आमदार, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते देखील जात आहेत. तर आज BRSची जी परिस्थिती सध्या राज्यात आहे, तर असा कुठं विचार येतोय का की पक्षांतर करावं किंवा दुसऱ्या पक्षात, आता सत्ताधारी पक्षात जावं?
विषय असा आहे की जे पक्षफुटीचा प्रकार सुरू झालेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे. या देशामध्ये देशाच्या घटनेप्रमाणे जे स्वायत्त संस्था आहेत त्या स्वायत्त संस्थांना त्यांचं स्वातंत्र्य जे आहे ते अबाधित ठेवलं गेलं पाहिजे, पण दुर्दैवानं तसं होत नाही. एखाद्या पक्षानं स्वतःच्या हितासाठी त्या स्वायत्त संस्थांचा वापर करायचा, त्याचं उदाहरण या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये घडलं. या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते. शिवसेना पक्ष फोडला गेला आणि तो पक्ष फोडून बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना उद्धव ठाकरेंना त्या पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलं गेलं नाही, पण जे फुटून भारतीय जनता पार्टीबरोबर आघाडी करण्यासाठी गेले ते एकनाथराव शिंदेंना पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह त्या ठिकाणी देण्यात आलं. हा स्वायत्त संस्थेमध्ये राजकीय पक्षानं, सत्ताधारी पक्षानं हस्तक्षेप करून ह्या गोष्टी घडवलेल्या आहेत. तेच चित्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडलं. 1999 साली शरदचंद्रजी पवार साहेब काँग्रेस पक्षामध्ये मतमतांतर झाली, पवार साहेबांना काँग्रेस पक्ष सोडण्याची वेळ आली. महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून पवार साहेबांनी त्या ठिकाणी या देशाचा स्वाभिमान जागृत राहिला पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. खरं तर त्यावेळेस महाराष्ट्र आमचा पवार साहेब या देशाचे पंतप्रधान होतील ह्या भावनेनं पाहत होता आणि अनेक कार्यकर्ते स्वाभिमानातून पक्षाची निर्मिती झाली म्हणून पवार साहेबांना पाठबळ दिलं पाहिजे ही भूमिका अनेकांनी घेतली. अनेक जण तिथे बरोबर गेले. बरोबर गेल्यानंतर अनेकांनी त्या ठिकाणी त्या पक्षाबरोबर काम करण्याची भूमिका घेतली. त्या पवार साहेबांचा पक्ष फोडण्याचं षडयंत्र देखील त्या ठिकाणी या स्वायत्त संस्था ED आणि बाकीच्या संस्थांचा वापर झाला. आपण पाहताय, मी नावं काही कोणाची घेणार नाही, पण कोणाकोणाला नोटिसा होते ती सगळी माणसं त्या ठिकाणी आपल्याबरोबर घ्यायची आणि पक्ष फोडायचा. आणि पक्ष फोडत असताना दुर्दैवानं आज मला अत्यंत वेदना होतात की ज्यांनी पक्ष काढला त्यांच्याकडचा पक्ष आणि पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह काढून घेतलं जातं. ह्याच्या इतकी दुर्दैवी बाब नाही आणि हे लोकशाहीसाठी सगळ्यात जास्त घातक आहे. लोकशाहीसाठी घातक हा प्रकार निश्चितपणानं आज या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या पवारसाहेबांनी पक्ष स्थापन केला ते पवारसाहेब पक्षाचे सदस्यच नाही सांगितलं जातं. याच्या इतकी लोकशाहीची थट्टा दुसरी कुठली असू शकत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या चाललेले प्रकार जे आहेत ते प्रकार लोकशाहीला अत्यंत घातक, धोक्याचे आहेत. आणि म्हणून या बाबतीत अत्यंत गांभीर्यानं जनतेनं एकत्र येऊन जे चुकीच्या पद्धतीने वागतायत त्यांना धडा शिकवण्याची आवश्यकता आहे.
अण्णा, काल नुकतंच एक असं उदाहरण घडलं की काँग्रेसमध्ये गेले अनेक वर्ष राहिलेले नागवडे दाम्पत्य आपल्याला राजकारणात कोणीतरी गॉडफादर असावं अशी भूमिका मांडत त्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात जाणं पसंत केलं आणि येणारी विधानसभा निवडणूक लढवणारच असं त्यांनी ठाम निर्धार देखील केला. पण मात्र आता श्रीगोंद्यामध्ये खुद्द पाचपुते देखील लढण्याच्या तयारीत आहेत. महायुतीचा घटक आता हे दोन्ही पक्ष आहेत, तर मग कसं पाहता तुम्ही श्रीगोंद्यातलं राजकीय गणित वगैरे?
काही प्रश्नांचं म्हणजे काही विषय असे आहेत की त्याचा हसू यावा अशी परिस्थिती आहे. नुकताच मध्यंतरीच्या कालखंडामध्ये श्रीगोंद्यामध्ये काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला. खरं तर नागवडे पती पत्नी दोघेही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष. मेळावा होत असताना श्रीगोंदा तालुक्यातल्या हिरडगावमध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी विधानसभेची निवडणूक नागवडे परिवारात दिली जाईल आणि त्यांना आमदार केलं जाईल अशा प्रकारचं बाळासाहेब थोरात यांनी जाहीर केलं होतं आणि ही जागा मी सोडून घेणार असं सांगितलेलं होतं. मग जर बाळासाहेब थोरात जागा सोडून घेतात म्हणून सांगताय की ज्या बाळासाहेब थोरातांनी तुम्हाला भरभरून दिलं त्या नागवडे दाम्पत्यानं आज आम्ही विधानसभा लढणार आहे तर त्याच्यासाठी आम्ही गेलो आहे, मला नाही वाटत ते विधानसभा लढवण्यासाठी गेले. आणि विधानसभाच लढवायची होती तर मागच्या निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेस विद्यमान त्यावेळचे आमदार राहुल जगताप तत्कालीन आमदारांनी निवडणूक लढणार नाही हे सांगितलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं नागवडे कुटुंबियांना संपर्क केलेला होता, तुम्ही निवडणूक लढा असं सांगितलेलं होतं, त्यांनी निवडणूक का लढले नाही? या प्रश्नाचं उत्तर खरं त्यांनी पहिल्यांदा देण्याची आवश्यकता आहे. आज निवडणूक लढणार ते सांगतायत, मग निवडणूकच लढायची होती तर बाळासाहेब थोरात तर तुमच्यासाठी पवारसाहेबांकडून जागा सोडून घेतो जाहीर केलेलं होतं, निवडणुकीसाठी नाही. काय कारण असेल ते त्यांना माहिती आहे.
कुठंतरी अशी चर्चा होती की जे कारखान्याचे काही विषय बाहेर आले होते, कारखान्याच्या चर्चा रंगत होत्या, त्यानंतर कुठंतरी त्यांनी हे पाऊल उचललं आणि त्यांनी असंही सांगितलं की काँग्रेसला आम्ही मागणी केली होती जागेसंदर्भात, मात्र त्यांच्याकडून जागा मिळेल अशी शक्यता नसल्यामुळं त्यांनी हा निर्णय घेतला असं बोललं जातं आहे. कुठं विधानसभेसाठी गेले आहेत की कारखान्यावरती काही कारवाई होऊ नये असं सत्ताधारी पक्षात गेल्यावरती काय वाटतं?
आता असा आहे प्रश्नही तुम्ही विचारायला, उत्तरही तुम्ही दिलेलं आहे. काँग्रेस पक्षाला जागा मिळणार नाही असं वाटतंय असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा तिथे पराभव झालेला होता. पराभव झालेली जागा घेण्याला अडचण नसते, पण जिथे भारतीय जनता पार्टीचा विद्यमान आमदार आहे ती जागा तुम्ही सोडून घेण्याचं स्वप्न रंगवता, ठीक आहे, त्यांना शुभेच्छा आहेत.
अण्णा, तुम्ही उमेदवारी जाहीर केली, तुम्ही विधानसभा लढवणार आहेत असं म्हणता येतं. जर लोकसभेबाबत तुम्हाला जर पक्षश्रेष्ठींनी सांगितलं तर तुम्ही इच्छुक आहात लोकसभेसाठी?
मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कायम पक्ष आदेश मानत आलेला कार्यकर्ता आहे. मला जायचं आहे 100% विधानसभेत, त्याची माझी तयारी पूर्ण झालेली आहे. विधानसभेची निवडणूक लढण्याची तयारी माझी पूर्ण आहे. मी पराभूत झाल्यानंतर गेल्या 4.5 वर्षात अविश्रांत परिश्रम घेऊन मतदारसंघाची बांधणी मी केलेली आहे. त्याच्यामुळे मी विधानसभेत निवडून येणार याच्याबद्दल मला माझ्या मनात एक टक्काही शंका नाही आहे. पराभूत झालो दुसऱ्या दिवशी मी कामाला लागलेलो आहे, मी थांबलेलो नाही. निवडणुका आल्या म्हणून बाकीचे कुणी आता आमदार व्हायला निघाले तसं माझं नाही. मी पराभूत झालेलो असताना देखील मला या मतदारसंघातल्या 99,000 लोकांनी मतं दिले, त्या मतदारांच्या कायम संपर्कात राहिलो आणि त्याबरोबर जास्तीच्या मतांची जी गरज आहे त्याचं नियोजन किंवा त्याच्यासाठीचे परिश्रम मी 4.5 वर्षात घेतलेले आहेत. मला 100% विधानसभेत जायचं आहे, पण जर उद्या पक्षानं मला आदेश दिला की तुम्हाला लोकसभा करावी लागेल तर ती मी लोकसभासुद्धा करेल.
आणि आता राजकीय पक्षांची फाटाफूट झालेली आहे, आता राज्यातच गणितं बदललेली आहेत, तर त्या अनुषंगाने आता श्रीगोंद्यात देखील आता पाहू शकता तुम्ही की राष्ट्रवादीचं नागवडे दाम्पत्याचा राष्ट्रवादी प्रवेश झाला. आता श्रीगोंद्यातलं एकंदरीत पूर्णपणे संमिश्र असं प्रतिसाद दिसतोय. कसं पाहता, कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार विधानसभेच्या?
असं आहे, तुम्ही मगाशी विचारलेल्या प्रश्नामध्ये हेही विचारलं होतं की ते सत्ताधारी पक्षात का गेले. मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही त्याचं उत्तर दिलेलं आहे. आज सत्ताधारी पक्षाच्या जवळ जी जाणारी माणसं आहेत ते जर राज्यातले सगळे तुम्ही बघितले, आता काही नेत्यांनी सांगितलं की आम्ही विकासासाठी भारतीय जनता पार्टीबरोबर आघाडी केली. मग आता अनेक वर्षे एकनाथराव शिंदे साहेब सत्तेत होते, अजितदादा सत्तेत होते, जे कॅबिनेट मंत्री आहेत ते सगळे सत्तेत होते. मग त्यावेळेस ते काय करत होते? विकासच करत होते ना. जसं काही माणसं सांगतात विधानसभा लढवायसाठी आम्हाला जायचं आहे, मग तुम्हाला लढवायला मागच्या वेळेस संधी होती, तुम्ही त्यावेळेस लढले नाही. बाळासाहेब थोरातांनी सांगितलं देतो संधी, तरी लढले नाही. आणि आता तुम्ही विधानसभेसाठी चाललाय म्हणून सांगताय, याच्यापेक्षाही काही ना काही अडचण आहे म्हणून तुम्ही तिथं आहात. सत्ताधारी पक्षाकडे जाणाऱ्या सगळ्या माणसांचं जर बघितलं कोण कोण जात आहेत तर ती सगळी माणसं कोण आहेत, त्यांच्या कशा संस्था आहेत आणि त्यांचे व्यवहार कसे ते बघितलं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या लक्षात येईल.
येणाऱ्या निवडणुकांसंदर्भात आता चंद्रशेखर राव यांनी किंवा पक्षश्रेष्ठींनी काही सूचना वगैरे केल्यात आता आपल्या जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवरती?
ते लवकरच बैठक बोलून त्या बाबतीमध्ये चर्चा करू असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि लवकरच ते बैठक होईल आणि बैठकीनंतर त्याच्या बाबतीतला निर्णय होईल.
राजकीय उलथापालथी सुरू असून श्रीगोंद्यातून आपण विधानसभा लढवणारच असं ठामपणे शेलार यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल देवडेसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp Marathi, Ahmednagar.